उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्नी लता शिंदे यांच्यासह महाकुंभ मेळाव्यात शाही स्नान केले. यावेळी मंत्री उदय सामंत, मंत्री दादा भुसे आणि मंत्री भरत गोगावले, गुलाबराव पाटील यांनीही शाही स्नान केलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महाकुंभ हा सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परिवर्तनाचं केंद्र असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रयागराज ही पवित्र भूमी आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा हा संगम आहे. या पवित्र संगमस्थळी स्नान केलं की जीवनाचं सार्थक होतंय अशी लोकांची श्रद्धा आहे. 144 वर्षानंतर होणारा महाकुंभ अद्भुत आहे. कोट्यावधी लोक येथे येऊन गेलेत, मात्र सगळ्यांना समान वागणूक मिळाली. येथे कोणीही लहान मोठं नाही. 50 कोटी लोकांनी कुंभ स्नान केलं. हा एक विश्वविक्रम असल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. प्रयागराज येथील महाकुंभाची व्यवस्था उत्तम केल्याबद्दल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचेही शिंदे यांनी कौतुक केलं. इथे येणारा प्रत्येक भाविक सकारात्मक ऊर्जा घेऊन जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाकुंभ मेळाव्याचं उत्तम नियोजन केले. मागील 1.5 महिना न थकता योगीजी आणि त्यांच्या टीमनं महाकुंभ मेळाव्याची चोख सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. आतापर्यंत 60 कोटी लोकांनी महाकुंभात स्नान केले. अर्थात भारताच्या निम्म्या लोकांनी गंगा स्नान केलं आणि गंगा नदीचं जल घरी घेऊन गेले. गंगेचं पवित्र जल आणि महाकुंभाची सकारात्मक ऊर्जा देशातील घराघरात पोहोचेल आणि देश प्रगती करेल असा विश्वासही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केलाय. भारताला आर्थिक महासत्ता बनवण्याबरोबरच आध्यात्मिक परंपरेला पुढे नेण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ करत असल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.